नमस्कार, Someshwar रिपोर्टरमध्ये स्वागत. आपण आज आलेलो आहोत bhor तालुक्यातील विजगाव खोऱ्यामध्ये आणि विजगाव खोऱ्यातील श- अ, शिवारामध्ये सध्या रब्बीतील पिके जोमात आलेली आहेत. आपण समोरच पाहतो ही ज्वारी पीक आज जोमात आलेले आहे आणि सध्या शिवारामध्ये हुरड्याच्या पार्ट्या सुरू झालेल्या आहेत. ह्या हुरड्याच्या पार्ट्या खाण्यासाठी अ, पुणे तसेच अ, इतर शहरातून अ, अ, नागरिक हे अ, हुरडा पार्टी करण्यासाठी आणि खाण्यासाठी येत आहेत. आपण समोर पाहतोय की ही ज्वारी अ, जोमात आलेली आहे आणि ज- ज्वारी भरली मोठ्या प्रमाणावर भरलेली आहे. तर अ, आपण बाजूलाच पाहतोय की एक गहू गहू पीक पण असा अ, जोमात आलेला आहे आणि आता काढणीसाठी अ, लवकरच येईल असे दिसतंय. अ, आपल्याबरोबर शेतकरी आहेत आणि त्या शेतकऱ्यांबरोबर आपण याविषयी बोलूया अ, की यंदाच्या वर्षी अ, अ, या रब्बी पिकातील रब्बीतील जी पिकं आहेत त्यांना अ, वातावरणाने चांगली साथ दिलेली आहे का?
हा, चांगली साथ दिलेली आहे आणि अ, पाऊस पाणी यावर्षी भरपूर अ, प्रमाणात पडलेला आहे आणि ज्वारीची उगवण बी चांगली झाली. पाण्यामुळं दोन तीन पा भिजवणे झाले, त्यामुळे ज्वारीचं पीक हे यंदा यावर्षी भरपूर आहे आणि चांगल्या प्रकारे आहे.
आपण दुसऱ्या शेतकऱ्यांशी बोलूया. अ, यावर्षी उत्पन्नात अ, कसं म्हणजे मोठ्या प्रमाणा म- उत्पन्न मोठ्या प्रमाणावर मिळेल अशी आशा आहे का तुम्हाला?
उत्पन्न चांगल्या प्रकारे होईल आणि बाकी जनावरांसाठी कडबा वगैरे व्यवस्थित होईल आणि बाकीचं म्हणायचं गेलं तर जरा डुकरांनी यांनी त्रास दिल्यामुळे थोडंसं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं.
जनावरांना कडबा.
बाकी काय नाही, पिकं वगैरे सगळी व्यवस्थित आहे.
शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की अ, यंदा पिके जोमात आलेली आहेत, पिकं पिकांचे उत्पन्नही मोठ्या प्रमाणावर सापडेल. मात्र अ, जे अ, जंगली प्राणी आहेत त्या जंगली प्राण्यांनी पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान केल्याने अ, ह्या उत्पन्नावर थोडेसं परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तुमचं घेऊ आता. तर आपण ज्वारी ज्वारी पिकाबरोबरच एक गव्हाच्या शेतामध्ये आलेलो आहो आणि आ- आहोत आणि गव्हाचे पीकही जोमात आलेले आहे. अ, आपल्याबरोबर एक खानापूर तालुका bhor येथील अ, शेतकरी बुवा कोंढाळकर म्हणून आहेत. ते प्रगतशील शेतकरी आहेत आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की अ, यंदा अ, म्हणजे पिके जोमात आलेली आहेत आणि उत्पन्न कसे मिळेल हे ते अ, सांगतील.
पिकं यंदा सर्वही जोमात आहेत, उत्पन्नही शेतकऱ्यांना चांगलं गावणार आहे. पण खरीपामध्ये भातशेतीचं थोडंसं आमचं फुलवऱ्यामध्ये पाऊस झाल्यामुळं भातशेतीचं नुकसान झालेलं आहे काय, परंतु आता त्याची कसर थोडंसं रब्बी पिकामध्ये आम्हाला चांगली निघणार आहे शेतकऱ्यांना दरवर्षीपेक्षा. पण प्रत्येक शेतकऱ्याला ज्वारी ही अ, वाढावच होणार आहे आणि उगवण चांगली असल्यामुळं जनावरांचा चाऱ्याचा प्रश्नसुद्धा सुटलेला आहे आणि त्याचबरोबर थंडीचं प्रमाण चांगलं असल्यामुळं गहूसुद्धा यंदा चांगले जोमामध्ये आहेत, हरभराही चांगल्या पद्धतीने आलेला आहे शेतकऱ्यांचा. पण सध्या आमच्या या वीसगाव खोऱ्यामध्ये जनावरांपासून, रानटी जनावरांपासून जे होणारं नुकसान आहे हे शेतकऱ्यांना थोडंसं सहन करावं लागणार आहे. प्रत्येक पिकामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या प्रत्येक जनावरांनी हे नुकसान केलेले आहे. याच्याकडं थोडंसं शासनाने लक्ष टाकावं आणि आम्हाला शेतकऱ्यांना काही का होईना त्याचा थोडासा मोबदला आर्थिक मिळावा अशी आमची मागणी आहे.
हुरडा पार्टीसाठी अ, आपल्या ज्या अ, परिसरामध्ये अ, किंवा शिवारामध्ये बाहेरील जे नागरिक आहेत ते येतात का?
हो, आहेत. बाहेरील नागरिक पुष्कळ येतात आणि हुरडा पार्टी करण्यासाठी आग्रही करतात, परंतु काही जणांच्या म्हणजे मनुष्यबळामुळं की हुरडा पार्टी करू शकत नाही आहेत किंवा त्यांना ती सेवा देऊ शकत नाहीत. परंतु क्वचित शेतकरी मात्र आहेत की त्यांचे क येतात माणसं आणि शिवारामध्ये आता हुरडा पार्ट्या चालू झालेल्या आहेत.
शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की अ, पिके जोमात आलेली आहे होती आहेत आणि या पिकांचे जे अ, जंगली प्राणी आहेत, वन्य प्राणी आहेत, त्या वन्य प्राण्यांपासून मोठे नुकसान झालेले आहे. अ, त्यामुळं उत्पन्न जरी वाढीव मिळणार असेल असं म्हणणं असेल तरी थोडे काहीशा प्रमाणात का होईना पण उत्पन्न कमीच शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि या अ, वन्य प्राण्यांचा बंदोबस्त हा अ, वन विभागाने करावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. तर शेतकऱ्यांकडून दुसरे असे सांगण्यात येत आहे की अ, या अ, विसगाव खोरे असतील, चाळीसगाव खोरे असतील, म्हणजे bhor तालुक्यातील ज्या ज्या ठिकाणी अ, ही ज रब्बीची पिके जोमात आलेली आहेत त्या ठिकाणी हुरडा पार्टी करण्यासाठी अ, बाहेरून अ, जे पर्यटक येतात किंवा येत आहेत त्या पर्यटकांना हुरडा पार्टी करून येथील शेतकरी देतात आणि अ, त्या त्या जे अ, पर्यटक आहेत अ, त्यांनाही चांगल्या प्रकारे हुरडा, अ, ज्वारीचा हुरडा असेल किंवा अ, ह- हरभऱ्याचे जे भाजलेला हरभरा असेल अ, त्याचंही अ, लो लोकांना ब- चांगली पार्टी अ, करून येथील नागरिक देत आहेत. अ, असे तर गव्हाच्या लोंब्याही भाजून चांगल्या प्रकारे अ, देत असल्याचे अ, या ना अ, शेतकऱ्यांकडून सांगण्यात आले. Someshwar रिपोर्टरसाठी संतोष मस्के, bhor.